नाकात नथ आणि कपाळाला टिकली या भारतीय स्त्रीच्या पारंपरिक रूपाची भुरळ साऱ्या विश्वाला पडली. मागील कित्येक वर्षात नथींच्या अनेक डिझाईन्स बाजारात आल्या. अलीकडे मोत्याच्याच नव्हे तर ऑक्सिडाईज किंवा चांदीच्या नथी किंवा नोजपिन सुद्धा वापरल्या जातात. पण खरं तर भारतीय संस्कृतीत कान आणि नाक टोचण्यामागे मोठी परंपरा आहे. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या डाव्या नाकपुडीवर नथ घातल्यास केवळ रूपातच नाही तर आरोग्यातही मोठे बदल दिसून येऊ शकतात. नाक टोचण्यामध्ये धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणं आहेत. तर जाणून घेऊयात नाक टोचण्याचे फायदे. नाकाची नथ घालण्याचे धार्मिक कारण कोणते याविषयी जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रानुसार नाकात नथ वैवाहिक जीवनात शक्ती प्रदान करते. विवाहित महिलेने शुभप्रसंगी नाकात नथ घालणं हे शुभ लक्षण मानलं जातं. हे केवळ विवाहित महिलांचं सौंदर्यच वाढवत नाही तर देवी लक्ष्मी देखील यामुळे प्रसन्न होते. ज्योतिषशास्त्रात सोन्याची किंवा चांदीची नथ किंवा नोजरिंग घालणं शुभ मानलं जातं. आता जाणून घेऊयात नाकात नथ घालण्याचं वैज्ञानिक कारण काय आहे याबद्दल. असं मानलं जातं की नाकाचा डावा भाग हा महिलांच्या मासिक पाळीशी संबंधित आहे. आयुर्वेदानुसार नाकपुडी उघडण्याच्या जवळ मज्जातंतूंचे पुंजके असतात. जेव्हा नाकाच्या डाव्या बाजूला छिद्र केलं जातं तेव्हा या मज्जातंतू उत्तेजित होतात. ते मासिक पाळीवर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. तसेच मासिक पाळीच्या वेदना आणि प्रसूती वेदना देखील कमी करण्यात यामुळे मदत होते. आपल्या शरीरात काही ॲक्युप्रेशर पॉइंट असतात. यापैकी डाव्या नाकावरील पॉइंट हा थेट प्रजनन प्रणालीशी जोडलेला असतो. डावी नाकपुडी टोचल्याने शरीरातील स्त्रीत्व खुलून येऊ शकतं, त्याचप्रमाणे आरोग्यही सुधारू शकतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.